मलाच कव्हर कर बाई, माझाच बर्थडे बस.
आज मेन बिग बॉस आहे, आज टास्क आहे.
कोणाचं काय तर कोणाचं काय.
काल आम्ही बिग बॉस बघत होतो.
बाई.
Smile.
Sachin हो.
Hello everyone, welcome back to our YouTube channel and thank you so much once again जे जे आम्हाला सपोर्ट करतायत, कारण खरंच खूप खूप छान वाटतंय जेव्हा असं रिव्ह्यूज आम्हाला समोरून ऐकायला भेटतायत की व्हिडिओ खूप छान बनवताय तुम्ही, तर खरंच खूप छान वाटतंय.
ये सर्व श्रेय कोणाला जात?
विशाल वंदनेला.
आणि मग
हो, तर येस, आज तारीख आहे सहा ऑगस्ट, भाईचा आज बर्थडे आहे माझ्या. मी व्लॉग डिरेक्टली शूट केला, व्लॉगची मी स्टार्टिंग केली नाही आणि त्यानंतर आत्ता म्हटलं आपण व्लॉगची स्टार्टिंग नाही केलेली तर आपण व्लॉगची स्टार्टिंग करूया. आणि वहिनी हसती इथे मला बसून, वहिनी का?
अरे अरे मला पण घ्या रे इंट्रो मध्ये. हाय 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 हाय.
हा तर येस, तर केक कटिंग वगैरे झालेलं आहे आणि आता बर्थडे बॉय आम्हाला बाहेर हॉटेलला,
येस. <coughs> म्हणजे अ, सुरुवात शूट व्हायची ते शेवट हा सुरुवातीला शूट होतो.
हा तो आम्ही आधी ऍड करणार ॲज it is.
नाही, सुरुवात शेवटीला शूट होतो, असंच काहीतरी घडलंय. हा, म्हणजे जे सुरुवातीचा जे आहे ना ते आम्ही शेवटीला शूट करतो.
हा जे इंट्रो करायचं होतं ते आम्ही आता करतो, बट ऑलरेडी बर्थडे वगैरे सगळं झालेला आहे.
येस, सगळं झालंय, चाललंय, जेवण वगैरे करून झोपायची वेळ आहे.
हा बट हे आता आम्ही ह्याच्यानंतर बर्थडेची वगैरे क्लिप ह्याच्यानंतर ऍड करू.
मॅडम आता इंट्रो शूट करताय. हा, म्हणजे प्री प्लॅन नव्हतं, अचानक अ, ठरलं म्हणून तिने आता शूट करायला.
हा
म्हणजे अ, मला ताईंनी पण विचारलं की ब्लॉग वगैरे बनवणार आहे का, तर मी नाही म्हटलं. आणि मग आता हे अचानक हिने ठरवलं, त्याच्यामध्ये रुसून बसल्यात.
ओ ताई साहेब, ओ ताई साहेब,
<laughs> यात माझा काहीही हात नाही. म्हणजे ताईंना असं प्रॉपर रेडी व्हायचं होतं जर ब्लॉग शूट होणार असेल तर, आणि अ, त्यामुळे तर
नाही.
एक मिनिट एक मिनिट. हा
नाही.
नाही.
वहिनी, हा वहिनी, हा वहिनी, वहिनी
माझ्यासोबत स्कॅम झालाय, मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाहीये.
<laughs> ही स्कॅमर आहे, मी नाही बाबा.
पण वहिनी तुझा बदला माझ्या नवऱ्यानेच पूर्ण केला ना, तू खुश आहेस ना?
हा बरोबर आहे. हा, मी मी खुश आहे, मी खूप खुश आहे.
हा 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 तर बदला म्हणजे असं की आमचे साहेब व्हिडिओमध्ये खूप कच्चेत, नुसती एडिटिंग
Thank you.
हो.
येते, अजिबात नाही. सगळ्यांचं मी शूट केलं भाईचं ऑप्शन जेव्हा चालू होतं आणि जेव्हा नेमकी माझी वेळ आली तर मी एवढ्या विश्वासाने माझ्या नवऱ्याच्या हातात मोबाईल दिला. बघ वहिनी पण हसते, एवढ्या विश्वासाने दिला की मस्त शूट करेल, तर माझा नवरा काय असा असाच त्याला त्याला दो असं बघता येत नाही की व्हिडिओ ऑन आहे की ऑफ आहे.
बडे बडे देशों में छोटी छोटी बातें होती रहती है सेनोरिटा.
प्लीज. हा, पण एकदा ठीक आहे, दोनदा ठीक आहे, नेहमी.
अरे माणूस हा चुकीचा पुतळा आहे, चुकी घडत असतात, चुकीतून माणूस शिकतो. मला थोडा वेळ लागेल, शिकेन मी पण.
हा, नुसतं एवढं की ना म्हटलं आता मी तर करणारच नाही, नेहमी नेहमीच झालं.
होईल.
आता म्हटलं मला तू जाणार जाणार, तू परत ऑप्शन कर, मी परत व्हिडिओ.
ठीक आहे ना.
म्हटलं नाहीच, मी येणारच नाही. तरी it's okay. तर असं काहीसं होतं, आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे. ह्या इंट्रो नंतर आम्ही ते ॲड करू आणि त्यामुळे तुम्हाला ऑप्शन करताना मी दिसणार नाही. आणि भाई घेऊन गेलाय पप्पांना मम्मींना आधीच पुढे, बड्डे बॉयकडून पार्टी आहे.
हा.
आणि दादा गेलाय फोर व्हीलर आणायला, कारण आम्ही फोर व्हीलरने जाणार आहे. दादाने एवढी फोर व्हीलर घेतली आहे तर तर येस, तर आम्ही आता दादासाठीच वेट करतोय.
ये ये
दादा आला की आम्ही पण निघू. तोपर्यंत
ये तोपर्यंत तोपर्यंत
तोपर्यंत स्टे ट्यून.
टीव्ही बघत राहा, हास्य जत्रा बघत राहा, समीर चौगुलेंची कॉमेडी बघत राहा.
भाईचा बर्थडे, भाईचा birthday.
सगळं शोधलं म्हणून तर म्हणलं चिखलान भरून आलो ना, जवळ नाहीच आहे तो.
जरा ब्रेक होतो, मी तुम्हाला नंतर करू फोन. हा मध्ये मध्ये फोन नाही केला, त्याचाच फोन आला तर मी म्हणलं आता बोलू.
यांना घ्या आधी,
भाई स्माइल.
इंट्रोडक्शन करून दे.
प्रतीक कधी येतो गाडीवरून? तो काय त्या
झालं जमाय.
तिला कळले आता एडिटिंग मी काय करायची.
वहिनी it's okay, वहिनी it's okay. मला माहिती आहे तू कशाबद्दल होती.
शंभर मधलं नाईन्टी पर्सेंट तुमचं यावर काय घ्यायची.
वहिनी वहिनी लई आहे ना सोंदीचे.
नाही, चालू आहे.
हा काय
अरे टाकून आली तू?
काय काय
मलाच कवर कर बाई, माझाच बर्थडे.
अण्णांना कव्हर केलं की नाही? अण्णांना
आहेत ना.
घे, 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 चल. अण्णा बसा ना खुर्चीवर.
मम्मीच्या नंतर मी लास्ट.
हम्म. काल आम्ही बिग बॉस बघत होतो.
बाई
अरे लावतात कधी कधी बिग बॉस सकाळचं पण कधी कधी बघायला सकाळ सकाळी भांडण कशाला लावले.
मी आता चिकू आला, कोण ओरडत होतो? म्हटलं अभिजित सावंत. बोलतो आता काय इकडे काल ते म्हणला.
तुम्ही लोक कुठे बघून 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 बसत होते? कधी? मी काय करत होते?
बाई
स्माइल. येस.
नाही जायचं.
तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
पप्पी दे, पप्पी दे बाळा.
दिवाळी खाली पप्पी.
ला लाडाचा दिवा.
नाकावर बिचाराचे किती धूळ पडले.
Hi daddy.
Hi hi fine fine.
Fine fine.
माय चांगलं शिकवते.
ताईचे जबरदस्ती चिटकले पाहिजे. माझं ओ माझा व्हिडिओ घ्या.
काय नेसून आली?
काय होईल दादा ये.
हा, स्पेशली व्हिडिओ मी व्हिडिओ करते म्हणून.
चला, चला. बस बस.
अच्छा ठीक आहे, चला
मम्मीला
हो, ब्लॉग चालू आहे, ब्लॉग चालू आहे.
फोटो फोटो काढते.
हा हा मी अशी उभी राहते म्हणजे माझा ड्रेस कव्हर होईल.
It's okay, me video on केलाय.
आणि नॉनसेन्स
मम्मी जवळ का?
हा चलो.
हॅलो, काय
सगळे गाणं घ्या.
आता बस. ए गाणे घ्या, ए गाणे घ्या.
काय
कोणतं गाणं?
घ्या हो.
कोणतं गाणं?
लंबी हो तेरी उम्र, हम सबका अरमान है, रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है.
अरे
बाबा रील करायची गरज नाही, आपण व्हिडिओ मध्ये शूट केलं.
वरती काहीतरी कार्यक्रम होता, एवढी गाणी बोलली असेल, एवढी गाणी बोलली असेल.
वुमन्स डे.
वुमन्स डेला.
नाही नाही.
इकडे ये दादा.
अरे तुझा बर्थडे अरे
अरे ये, अरे ये तर काय आलं?
अरे ये ना, अरे ये ना.
अरे
एक तारखेला
हा
हा.
केक वरती काय लिहिलंय?
भाईचा बर्थडे.
भाईचा बर्थडे, भाईचा बर्थडे.
एडिट होईल ना, एडिट होईल.
यही सर, यही सर,
हे मध्ये कुठून आले? हे नको ना. हे ठरलं नव्हतं.
लंबी हो तेरी उम्र, हम सबका अरमान है. लंबी हो तेरी उम्र, हम सबका अरमान है.
हे रील ना बहुत आहे.
चला चला स्टार्ट.
चलो चलो माई है ना.
Happy birthday
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Jitesh, happy birthday to you.
thank you thank you thank you thank you.
कोणाचं काहीतरी चमकल्यासारखं वास आहे.
हे मम्मीला सर आहे ना, मग ती पण थोडे अरे हो काय आणि पायनॅपल फ्लेवर आणला.
आधी
खायला थोड्या वेळाने.
बघा हीच ती, हीच ती माझी वहिनी.
हा, व्हेज आहे.
काय खाण्याला आला? कसं आहे समोसा?
हा, समोसा एकदम छान, सुंदर.
समोसा कसं आहे? सुंदर आहे का? माझा समोसा येतो.
मग सुंदर नाही काय बघ ना.
या या दोघींना घे.
काय भाऊ बोल, मला काय बोलते माय? स्पेशली माझ्या व्हिडिओसाठी साडी नेसून आली मी, व्हिडिओ करणार म्हणून, है ना माय?
तेच ना, तू काहीतरी करतच असते. आंटी आंटीला आंटीला बोलायचं, आणायला बोलायचं ना.
आम्हाला फेमस करते मॅक्सीवर.
आणि काय बोलते आज?
अण्णा कसा आहे, अंकल कुठे आहे?
अंकल अंकलला फोन केलेला, अंकल बोलले येतो, पण अंकल आले नाही. बर्थडे बॉय, तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you so much Sanju.
काय काय बोलायचं बर्थडेसाठी?
Thank you बर्थडेसाठी आल्याबद्दल तू आणि भाऊजी.
बरं, कमेंटमध्ये माझ्या भाईला पण विश करा, हॅपी बर्थडे भाई.
या, thank you.
सगळ्यांचा भाई यंदा कर्तव्य आहे.
हे बोलायचं नव्हतं.
<laughs>
ते मी थांबवतो.
तर आता आम्ही निघालोय family dinner साठी. भाई आमचा पार्टी देतोय, birthday party. आणि अ, आता आम्ही भाई आणि मम्मी पप्पा जे आहेत ते आधीच जाऊन तिथे पोहोचलेत आणि आम्ही निघालोय.
दादा आला गाडी. आम्ही सगळे निघालो. आम्ही सगळे म्हणजे दादा वहिनी.
दादा ड्राईव्ह करतोय आणि ताई इकडे बसले. हा, बट बड्डे बॉयला वेट करायला लावलंय आम्ही पुढे.
वैतागला असेल.
चला, मम्मी पप्पा सर्व आतमध्ये वाट बघतायत.
चलो चलो चलो.
आमची वाट बघत बसलेले आहेत सर्व.
या या.
बरोबर बोलले बाप्पा.
मम्मी कशी काय मागवते? मम्मी बिल बघते.
मम्मी डायरेक्ट बिल पेड करते. Thank you.
इस दिल में क्या है धड़कन.
भूक लागले ना?
लय भूक लागली, लय भूक लागली, लय सर्व्हिस स्लो आहे, खूप गर्दी झाली.
लय भूक लागले, लय भूक लागले. सर्व्हिस स्लो, आता संध्याकाळचं टायमिंग आहे.
आम्ही पण उशीर आलोय, त्यामुळे भूक पण जास्त लागली आणि हे थोडं स्लो स्लो चाललंय, त्यामुळे
हा, आणि झोप भरपूर आले.
मला झोप नाही आली, मला भूक लागली, हिला झोप आली.
मला मला आले. साहेब, खाऊ शकता तुम्ही पावभाजी. मी तर खाते बाबा.
तुम्हाला बोलते
नाही, असं तोंडाला चालू ठेवावं लागेल, नाही तर तोंडाला काय वाटेल, अरे वा याची भूक संपली, याचं झालं.
चालू ठेवा, मी बोलते,
सर्वांचं सर्वांचं ऑलमोस्ट सर्वांचं खाऊन झालंय आमचं.
पोटाला वेड्यात काढायचं असतं.
तुमचा तुमचा राईस काय आजच्या दिवशी येणार नाहीये, त्यामुळे जाऊ दे, तुम्ही हेच खावा आता.
नाही नाही, येणार येणार. अरे हा बघ, आ रहा है आ रहा है आ रहा है.
कभी आहे पुरा सबका काळ.
मॅनेजर को भी पता चल गया, मॅनेजरला पण कळलं की आता वेट करते बाबा पोरं केव्हा.
फायनली.
इंतजार था. खूप खूप वाट बघायला लावली खूप.
डालते जाओ, डालते जाओ.
यहाँ पे दो, यहाँ पे दो, यहाँ पे दो, यहाँ पे दो.
नहीं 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 नहीं.
अरे, मस्त.
झालं का? झालं डॅडी?
हो हा.
हो गया क्या?
आता आता आठवण आली बघा, हे अजून बाकी आहे.
अजून बाकी आहे डॅडी. Bye bye. चलो वहिनी साहेब, चला चला चला. अशा प्रकारे मस्त डिनर झालेला आहे आणि आमची आता उठायची वेळ पण झालेली आहे. आम्ही होतो, तुम्हीच नव्हता इथे.
हेमंत विसरला होता, हा नव्हता विसरला.
हा का?
सकाळी लक्ष होतं पण संध्याकाळी विसरलो.
येस, करा करा. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear भाई, happy birthday to you.
Happy birthday to you.